ज्याच्याकडे अनुभव खास, ठाणे ग्रामीण जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा, निश्चितच फायनलमध्ये ज्या ठाणे जिल्ह्याचं ज्यानं नेतृत्व केलं, प्रतिनिधित्व केलं, तोच आर्यन पुटा. कमालीचा तेज तर्रार जबरदस्त चढाईचा नजराना पेश करताना. हो हो हो, या वेळेला साहिल, हा हा हा, साहिलला चकवतोय, फसवतोय आणि इथं मात्र कल्टी पलटी आणि या प्रांगणावरती या ऐतिहासिक अशा मैदानावरती संपन्न केला जातोय. इतिहास कसा रचला जातो याचा एक उत्तम नमुना या ठिकाणी पेश केला जातोय. निश्चितच शैलेश येडगेच्या माध्यमातून ही चढाई, हातांचा योग्य उपयोग, आबाला स्वीकार करतोय. आबाला मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. जर्सी क्रमांक 2 मैदानाच्या बाहेर. देवेश भुवड बराच वेळेला विश्रांती घेतल्यानंतर या ठिकाणी देवेशकडून खूप मोठी कामगिरी व्हावी अशी केदारनाथ क्रीडा मंडळाची निश्चितच अपेक्षा आहे आणि या अपेक्षेला खरा उतरतो का पाहायचंय दुसऱ्या निर्णायक सत्रामध्ये, या मेगा फायनलमध्ये. निश्चितच या चमचमणाऱ्या ट्रॉफीवरती, अव्वल क्रमांकाच्या ट्रॉफीवरती आपलं नाव सुवर्णाक्षरामध्ये कोरण्यामध्ये. रॅपिड चढाई, हाताच्या साह्यानं गडी टिपल्याचा दावा सक्सेस होतो का पाहायचंय. पंचांचा इशारा येणं बाकी आहे. एक गुण, टच गुण घेतलाय. 11-14. एका बाजूला 11, 11 म्हणजे बळीचा बकरा, 14 म्हटलं तर विजयाचा सौदा करायला तयार नाही. जबरदस्त टक्कर होते या ठिकाणी मित्रांनो. आपण अफलातून खेळ पाहतोय दोन्ही संघाकडून आणि जसा मेगा फायनल पाहिजे होता तसाच प्रकारचा मेगा फायनल. इथं मात्र दबाव टाकला जातोय, बोनस गुण संपादन करतोय तो शैलेश येडगे. 12-14, खूप मोठं अंतर नसणार आहे शेवटच्या क्षणापर्यंत. फक्त आणि फक्त या ठिकाणी मी आपणाला सांगू शकतो समालोचक म्हणून, ज्यांना अशा प्रकारचा नाजूक लम्हा, नाजूक क्षण पाहण्याची सवय नसेल त्यांनी हृदयाची स्पंदनं जपून खोला. जे जे सपोर्टर आहेत त्यांना विनंती असेल, हा सामना हाय व्होल्टेजचा होणार, जबरदस्त सामना होण्याची चित्र नाकारता येत नाहीये. आणि निश्चितच असं म्हटलं जातं, शिजलेला अन्नाचा कण आणि आनंदाचा क्षण कोणी वाया घालवायचा नाही. तोच क्षण आपल्याला जांगलदेव क्रीडा मंडळाच्या या ऐतिहासिक मैदानावर पाहावयास मिळतोय. शैलेश शेडगेच्या माध्यमातून ही चढाई या ठिकाणी केली जाते. जबरदस्त चढाईचा नजराना शैलेशच्या माध्यमातून. रॅपिड चढाई, पुन्हा एकदा हाताचा उपयोग आणि इथं मात्र आयुषला टार्गेट केलं जातं. जर्सी क्रमांक 10 आयुष मैदानाच्या बाहेर. 13-14. 13 या ठिकाणी पाहिलं तर आपण केदारनाथ भुवडवाडीला विक्रांत दादा सोबत शैलेशचा सहारा, विरुद्ध बाजूला 14 आकडा. एक गुणानं जरी लीड असलं तर हे लीड केव्हाही दुसरं होऊ शकतं, कारण केदारनाथ भुवडवाडी हा संघ सुद्धा एक मातब्बर संघ, अनुभवी संघ आहे. ओपन गटामधून सर्वोत्कृष्ट कामगिरी करून मेगा फायनल्स मध्ये एंटर झालेला हा संघ आहे. पण इथं मात्र भुवड चढाईसाठी असणार आहे.
गुणांची कमाई न करता एम्प्टी रेड्स करून आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय तो दिवेश भुवड. शैलेश शेरगे, ज्याला थांबवणं थोपवणं खूप कठीण होणार आहे, ज्याला जखडून ठेवणं खूप कठीण होणार आहे, कारण दिवसेंदिवस आपण जर शैलेशचा या खेळाचा जर आलेख पाहिला तर मित्रांनो अप्रतिम पद्धतीत आहे, जो सगळ्या बाबतीत सरस कामगिरी करू शकतो. मैदानावरची त्याची कामगिरी अव्वल दर्जाची आणि निश्चितच त्याचा प्रयत्न या ठिकाणी मात्र सफल होत नाही पॉईंट घेण्याचा. पुन्हा एकदा आर्यन कोटक do or डायचा बजर. प्रेशरवाल्या चढाईमधून आपल्या संघाला गुण मिळवण्यासाठी आर्यन कमाल करतो का पाहायचा आहे, हीच कमाल आर्यनची होते का पाहायचा आहे. अर्थात पुन्हा एकदा आर्यन वर्सेस आर्यन, ज्या आर्यन भुवडकडून टॅकल झाले, बघूया आर्यन काय करतो. आर्यन आर्यनला बाहेर काढतो का बघायचं आहे. इथं मात्र दोघांची लढत, हो हो हो, इथं मात्र टक्कर केली जाते. 14-14 कोणी करणार नाही मित्रांनो या ठिकाणी विजयाचा सौदा. एक जबरदस्त सांकेतिक आकडेवारी आपल्याला गुणफलकावर दिसते. सद्यस्थितीमध्ये हा स्कोरबोर्ड हाताळण्याचं काम करतायत ते आपल्या शिवस्वराज्याचे सचिन जंगम, डोरडायचं लेखन करणारे आदरणीय संतोषजी फुटक आणि सर्वांच्या साक्षीने मी सुनील शिकवण. पुन्हा एकदा खेळामध्ये उत्तेजितपणा येतोय, कारण या ठिकाणी सर्वांचीच मनं जिंकण्याचं काम लगभग 5 मिनिटाचा कालावधी नजदीक येऊन ठेपलेला आहे. निश्चितच या खेळामध्ये रंजकता दोन्ही खेळाडूंकडून आणली जाते. कधी केदारनाथ भुवडवाडी, कधी केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल. हम किसी से कम नाहीचा दावा दोघांकडून केला जातो. मित्रांनो काटे की टक्कर, जबरदस्त रोमहर्षक लढत उभय संघांमधून केली जाते आणि जशा प्रकारचा सामना मेगा फायनल पाहिजे होता तोच रणसंग्राम चांगलदेव क्रीडा मंडळाच्या या ऐतिहासिक मैदानावरती इथं मात्र दिवेश कमाल, पंचांना मोजावं लागणार. सुपर रेड असुर्डे बौद्धवाडी यांच्याकडून या रेडसाठी, सुपर रेडसाठी 200 रुपयाचं बक्षीस. थर्ड रेडचा इशारा, 4 मिनिटं आणि 41 सेकंदाचा कालावधी शिल्लक. जबरदस्त त्याची चपळाई, अर्थात जी चालाकी, जी चतुराई, ज्या चतुराईच्या जोरावरती आपल्या संघाला योग्य दिशा देण्याचा, स्वतःचा कंट्रोल, स्वतःचा बॅलन्स न गमावणारा, अर्थात आयुष्यामध्ये समतोल अतिशय महत्वाचा आहे. पुन्हा एकदा समतोल राखला जातोय, पण इथं मात्र गुण बोनस स्वरूपात दिला जातोय. 14, 15, 17, 17 याने खतरा. 15 म्हटलं तर आपलं तारू बंदराला लावण्याची योग्य वेळ आलेली आहे केदारनाथ भुवडवाडी संघाला, पण इथं मात्र हे तारू बंदराला लावण्यासाठी तयार नाहीये तो केदारनाथ भुवडवाडी, केदारनाथ आंबतखोलचा संघ. ज्या खेळाडून गेम चेंजर खेळी केली, रॅपिड चढाईमध्ये ज्याचा कोणी हात धरणार नाही मित्रांनो, अचानक संयमी चढाईचं रूपांतर जबरदस्त पॉवरफुल वादळी खेळीमध्ये करणारा हाच तो दिवेश भुवड, ज्यानं या खेळाचा नक्षा पूर्णपणे बदललाय. आता मात्र 3 मिनिटं आणि 42 सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. शैलेश शैलेश वर्सेस आर्यन अशी ही लढाई आपण सुरुवातीला ग्राह्य धरली होती. इथं मात्र शैलेश कमाल करतोय, 2 गुणांची कमाई. गरज नसताना पुन्हा एकदा वाया गेलेला गुण, देणं नाही घेणं आणि कंदील लावून येणं. मित्रांनो, इथं मात्र गुण द्यायला नको पाहिजे होता, पण तसं घडत नाही. याला म्हणतात कबड्डी, याला म्हणतात बऱ्याच जणांच्या आशा पल्लवित होणारा हा क्षण. असा क्षण जवळ येऊन ठेपलेला आहे, असा क्षण नजदीक येऊन ठेपलेला आहे. 3 मिनिटं आणि 7 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना 17-17 याने दोन्ही चमूला हा मात्र या ठिकाणी खतरा पैदा होतोय. जबरदस्त थरार या कबड्डीचा, 3 मिनिटाचा कालावधी. जबरदस्त थरारामध्ये पुन्हा एकदा शैलेश मात्र पुढे सरसावतोय. ज्या शैलेशनं पुन्हा एकदा केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल संघाला चॅलेंज केलंय, आव्हान उभं केलंय की निश्चितच या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत असताना माझ्याकडे अनुभव आहे आणि त्या अनुभवाला मी पूर्णपणे झोकून देणार आणि या मैदानाचा सुवर्ण क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी मी तयार राहणार आहे. इथं मात्र प्रेशर केलं जातंय. थर्ड राईडचा इशारा. 19-17 अशी परिस्थिती आहे. 2 मिनिटं आणि 16 सेकंदाचा कालावधी शिल्लक. जे दिवेशला काही कालावधीपूर्वी जे दिवेशनं केलं होतं तेच या ठिकाणी आर्यन करून दाखवतो का पाहायचं. 19-17. पुन्हा एकदा आपली सर्वोत्कृष्ट खेळी करावी लागणार आहे. आर्यन वर्सेस आर्यन अशी ही लढाई, असं हे युद्ध. आणि इथं मात्र पुन्हा एकदा चूक होते का पाहायचं. इथं मात्र बोनस विथ पॉइंट, 2 गुणांची कमाई. काटाकीर लढत. 2 मिनिटं आणि 49 सेकंदाचा कालावधी. हाय व्होल्टेजचा ड्रामा, रामा रे रामा, जबरदस्त सामना जांगलदेव क्रीडा मंडळ ढिकेवाडीच्या या प्रांगणामध्ये होतोय. मित्रांनो, पहिलं पर्व गौरवशाली पर्वाची निश्चितच संकल्पना जांगलदेव क्रीडा मंडळाच्या वतीने या ठिकाणी सुनियोजित झाली. ओ हो हो, इथं मात्र शैलेश चढाईसाठी असणार आहे. 1 मिनिट आणि 27 सेकंदाचा कालावधी. जबरदस्त संपूर्ण संघ हालता ठेवला जातोय, पण इथं मात्र आपण पाहतोय सूरज मैदानाच्या बाहेर, देवेश मैदानाच्या बाहेर, सुमित पालसेटकर मैदानाच्या बाहेर असताना चढाईसाठी असणार आहे. तर या खेळातला ज्याला जादूगार असं संबोधलं जातं. मित्रांनो, ज्या वेळेला गरज असते त्या वेळेला अलगद गुण ज्याच्याकडून घेण्याची क्षमता आहे ना, असा हा या क्षेत्रातला जादूगार, अर्थात कबड्डी खेळातला जादूगार निश्चितच मिथिलेश गावडे या ठिकाणी चढाईसाठी जर्सी क्रमांक 3. 19-19 अशी बरोबरी साधली जाते. लगभग 52 सेकंद म्हणजे 1 मिनिटापेक्षा सुद्धा कमी कालावधी शिल्लक आहे. काय घडणार पाहूया. या मैदानावर इतिहास रचला जातोय मित्रांनो. निश्चितच कमालीचा कडक खेळ या ठिकाणी करावा लागणार आहे.
शैलेशची चढाई, जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. बघूया काय करणार. त्या आक्रमणाच्या जोरावरती पुन्हा एकदा आपलं रौद्र रूप धारण करण्याची तयारी. इथं मात्र गुण घेतला जातो, एक गुणाचं लीड केलं जात आहे आपल्या बाजूनं. आबा पुन्हा एकदा असफल होतोय. साहस रुजवा, धाडस रुजवा, माणसं मशाल बनून पेटायला येतील. इथं मात्र जबरदस्त तयारी आर्यन फुटकच्या माध्यमातून गुण घेणं गरजेचं असताना हो हो हो, या मैदानात.